और
आज जे आहे आव्हाड साहेबांच्या वाढदिवसानिमित्त इथे राष्ट्रवादी कार्यालयावर कॅम्प ठेवलेला आहे. या कॅम्पमध्ये कसले प्रकारे रेशन कार्डचे काय काय समस्या लोकांनी घेऊन आपल्याकडे आले आणि किती कार्डाचा इथे नोंद झालेली आहे?
कालपासून दिनांक 4/8/2025पासून आपण इकडे रेशन कार्ड संदर्भात कॅम्प ठेवलेला होता. तर सदर कॅम्पमध्ये लोकांचे बरेचसे जे ट्रान्सफर झालेले आहे, म्हणजे जे बाहेरच्या राज्यातून आपल्याकडे आलेले आहे, त्यांचे काही डॉक्युमेंट्स नसल्यामुळे त्यांना लोकांनी अजूनपर्यंत अर्ज केलेले नव्हते. म्हणजे लोकांमध्ये असा गैरसमज होता की आमचा भाड्याचा रूम असला तर आमचं राशन कार्ड होत नाही. पण आपण लोकांना इथे सांगितलं की तुमचं जर रेंट ॲग्रीमेंट असेल आणि घरमालकची NOC असेल तर आपण त्याच्यावरती तुम्हाला राशन कार्ड देऊ शकतो. मग तशा प्रकारे आपण कॅम्पमध्ये जवळजवळ अजूनपर्यंत 12 लोकांना तशा प्रकारे आपण हे दिलेले आहेत, B1 जमा करून घेतलेले आहे आणि आज संध्याकाळपर्यंत आपण त्यांना रेशन कार्ड देऊ. आणि ज्यांचे नावं वाढवणे, नावं कमी करणे, पत्ता बदल असे जवळजवळ 50 एक आपल्याकडे फॉर्म जमा झालेले आहेत. त्यांचं व्हेरिफिकेशन पण आपण ऑन the spot इथेच करून घेतलेलं आहे आमच्या शिधावाटप निरीक्षक मार्फत आणि त्यांनासुद्धा आपण आज संध्याकाळी कार्ड देण्याचा वितरण कार्ड त्यांना वितरण करून देऊ. ज्यांचे व्हेरिफिकेशन झालेले आहेत आणि ज्यांनी संपूर्ण कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे त्यांना आज संध्याकाळीच आपण देऊया, अशी व्यवस्था आपण केलेली आहे.
सर, आपण पाहत असाल का लोक जे आहेत रेशन कार्ड निमित्त म्हणजे नोंदणी करायला येतात, पण काही डॉक्युमेंट्समध्ये त्यांचे चुका असतात, नावामध्ये चुका असतात. अशा लोकांना काय आवाहन करणार का राशन कार्डमध्ये जे नियमितपणे सगळे डॉक्युमेंट्स काय काय आणायचे आणि कसल्या प्रकारे वाहन?
रेशन कार्ड आणताना तुम्हाला मेन म्हणजे तुमचं रेशन कार्ड आधारशी आपल्याला आता लिंक करावं लागतं, त्यामुळे आधार कार्ड कंपल्सरी आहे. प्लस तुम्हाला तुमचा इकडचा वास्तव्याचा पुरावा तुम्हाला द्यावा लागतं, ज्याच्यामध्ये रेशन कार्ड धारकाचा कुठला तरी एखादा वास्तव्याचा पुरावा, जसं की तुमचं लाईट बिल, प्रॉपर्टी टॅक्स किंवा तुमचं घराचं घर खरेदी खत केलेलं इंडेक्स 2 असेल, अशा तुम्हाला किंवा मेंटेनन्सची पावती, असे तुम्हाला कागदपत्र वास्तव्याचा पुरावा म्हणून द्यावं लागतं. तुम्हाला गॅस नोंदणी असलेलीची पावती द्यावी लागते आणि तुम्हाला बँकेचं पासबुकचं पहिलं पानं द्यावं लागतं.
सर, आता जे KYCचं चाललं आहे आणि आता मध्ये एक लिंक आपण आमच्या माध्यमाने केलं होतं, त्या लिंकचं अजून सुरुवात आहे का? त्या नोंद संपलेली आहे, म्हणजे डेट होती.
eKYCसाठी आपल्याला शासनाने 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. 31 ऑगस्टपर्यंत आपल्याला कुठल्याही प्रकारे जे लाभार्थी धान्य घेतात त्यांनी आपल्या घरातल्या सर्व कुटुंबातल्या लाभार्थ्यांचं eKYC करणं गरजेचं आहे.
सर, वृद्ध लोक जे आहेत ते eKYCमध्ये त्यांचे जे आहेत ते इश्यूज येतात, डोळ्याचा, थंबनेलचा, ते अशा लोकांना कसं करावं?
याच्यामध्ये काय आहे की जे 5 वर्षाखालील मुलं आहे आणि जे 65 वर्षावरील हे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांचं eKYC करताना तो इश्यूज येतात. तरीही आपण आयरिस दिलेले आहे आणि आयरिसच्या मार्फत आपण ते eKYC आपण करू शकतो. आणि जरी ज्यांचं डोळ्यामध्ये मोतीबिंदू किंवा काही असेल, आयरिसमुळे सुद्धा होत नसेल, तर त्याच्या आपण तसे याद्या बनवतो आणि याद्या बनवून आपण आपल्या वरिष्ठ कार्यालयाला सादर करणार आहे, जेणेकरून त्यांचं eKYC न केल्यामुळे त्यांची नावं डिलीट होणार नाही.
आज जितेंद्र आव्हाड यांच्या वाढदिवसानिमित्त इथे कॅम्प ठेवण्यात आलेला आहे.
ओके.
आपण हॉरायझन मधून आलेले आहात. कसे पेशंट आपल्याकडे आले होते आणि आपण कुठले कुठले रुग्ण आहेत त्याच्याबद्दल हे घेतलेलं आहे कॅम्प?
येस. ओके. हां, माझं नाव सूरज पवार आहे. मी होरायझन प्राईममधून आलेलो आहे, होरायझन प्राईम ठाणे. आमचं 120 बेडचं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे. आपण इथे जितेंद्र आव्हाड सरांच्या वाढदिवसानिमित्त कॅम्प ठेवला आहे. ह्याच्यामध्ये आपण BP, sugar, ECG आणि मल्टीस्पेशालिटी कॅम्प आहे. आपले डॉक्टर कन्सल्टंट आहेत. त्याप्रमाणे आपण इथे सगळ्या टेस्ट करत आहोत. पेशंट्स आपल्या इथे आता 100च्या वरती झालेले आहेत आणि पेशंट्स अजून येत आहेत, तर आपण चांगल्या प्रकारे त्यांना सुविधा देत आहोत.
सर, यामध्ये आपल्याला कुठले असे रुग्ण भेटण्यात आलेले आहेत का ज्यामध्ये ज्यांना इश्यू आहे, म्हणजे मधचं आहे, परत हार्टचं आहे, काही असे इश्यूज भेटलेले आहेत का?
राईट. हो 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 आपल्या इथे BPचे थोडे हाय BPवाले पेशंट आहेत.
किती पेशंट आपल्याकडे आले?
तसेच 2 कार्डियकचे पण पेशंट हे झालेले आहेत, ट्रेस झालेले आहेत. ओके. त्यांचे आपण कॉन्टॅक्ट नंबर घेतो आहे आणि त्यांना आपण सुविधा देतो आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये त्यांना ट्रीटमेंट देतो आहे.
हे सुविधा जी आपण देणार आहात ते मोफत असणार आहेत का, असं काही आपलं चार्जेस, डिस्काउंट?
आपण त्याच्यामध्ये कन्सेशनमध्ये आपण त्यांना डिस्काउंट देत आहोत.
का बंद हो गया, अभी किसी को मत लेना.
आता किती?
आज इथे महापालिकेतर्फे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या वाढदिवसानिमित्त आपला कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. या कॅम्पमध्ये कुठल्या कुठल्या सुविधा आपण रुग्णांना देत आहात?
हां, इकडे आमचा डॉक्टर्स फॉर यूतर्फे हा कॅम्प, डेंटल कॅम्प अरेंज केला आहे आम्ही. तर डेंटल कॅम्पमध्ये जे पण फ्री सुविधा आहेत, पहिले तर त्यांचं डॉक्टर चेकअप आणि मेडिसिनसुद्धा फ्री आहे. आणि दुसरं म्हणजे ज्यांचं ट्रीटमेंट जे रिक्वायरमेंट राहणार आहे, त्याच्यामध्ये रूट कॅनल असेल किंवा एक्स्ट्रॅक्शन असेल, ते सगळं ट्रीटमेंटसुद्धा फ्री आहे. तर या टायमाला आम्ही पेशंटचे जे पण इन्क्वायरीज आहेत ते नोट करून घेतो. नंतर परत कॅम्पच्या टायमाला आम्ही त्यांचं ते करून घेतो.
अजूनपर्यंत आपल्याकडे किती रुग्ण येऊन डेंटलचं हे करून गेलेले आहेत?
हां, आज सकाळपासून इथपर्यंत
त्यांना कशा प्रकारे आपण सुविधा पुढे जाऊन
60 ते 70 नंबर आमचे झालेले आहेत. आजही अजून 20-30 पेशंट लाईनीमध्ये आहेत. ओव्हरऑल 100चा मला तर वाटतं आकडा आपण रीच करू शकतो, है ना? ठीक.
याच्यानंतर आपण जे कॅम्प झाल्यानंतर त्यांना पुढे कसं, म्हणजे कसली माहिती दिलेली आहे, कशाप्रमाणे पुढे करायचं?
हां, राईट. हां, तर त्यांचा आम्ही नाव, पेशंट रजिस्टर करताना नाव आणि नंबर प्रॉपर करून घेतो आणि मग पेशंटला परत फॉलोअप करतो आम्ही. त्यांचा कॉल करून ट्रीटमेंटसाठी जे पण असे कॉल करून बोलून घेतो आणि त्यांच्या ट्रीटमेंटचा पार्ट आम्ही त्यांच्याकडून करून घेतो. आणि त्यांचं हायजीन कंटिन्यू ठेवायसाठी डॉक्टर जे आहेत त्यांना ते प्रॉपर सजेशन देतात की ओरल हायजीन मेंटेन करायचे, टूथ ब्रशिंग दोनदा टाईम केलं पाहिजे आणि काही व्यसन असतील तर ते नाही केले पाहिजे. हे असं सगळं सजेशन डॉक्टरतर्फे आमच्याकडून दिलं जातं.
आता जितके पेशंट आलेले आहेत त्यामध्ये कुठला असं क्रिटिकल पेशंट असं भेटलेला आहे का ज्यांना व्यसनाचा हे
हां, मोस्टली तर व्यसनवाले आलेलेच आहे. आता नंबर आम्ही एक्झॅक्ट सांगू शकत नाही, पण आहेच इकडे बरंच, म्हणजे लोकॅलिटी पण आहे तशी आणि सवय तर लोकांच्या असतातच, तर त्यावर तर आम्ही सांगणार नाही. क्रिटिकल तर अजून एकदमच क्रिटिकल आलं नाही आहे आमच्याकडे.
आता जे पुढे आपण सुविधा देणार ते मोफत असणार आहे का?
मोफत असणार आहे, मोफत असणार आहे. आमचे जे ट्रीटमेंट कॉस्ट आणि मेडिसिन कॉस्ट आहे तो मोफत असणार आहे.
आता आपल्या कॅम्पमध्ये किती स्टाफ आलेला आहे आणि किती डॉक्टर्स वगैरे आले?
हां, एकच टीम आहे आमची जे आले, एक डॉक्टर, एक रजिस्ट्रेशन स्टाफ आहे जे त्यांचं पेशंटचं बेसिक फॉलोअप घेतात आणि एक फार्मासिस्ट आहे जे मेडिसिन प्रोव्हाइड करतात. तीन स्टाफ.
आपलं नाव,
माझं नाव संकेत गायकवाड.
आपलं पद काय आहे तिथे?
हां, मी प्रोग्राम मॅनेजर आहे डॉक्टर्स फॉर यूमध्ये. त्यांच्यातर्फे हा कॅम्प आम्ही अरेंज केला आहे आणि सेन्सोडाईन हिलिऑन ही जी कंपनी आहे त्यांच्या CSR through आम्ही हा कॅम्प करतो आहे. ओके.
उससे कुछ नहीं होता है, वो रजिस्टर में नंबर लाइन
इनका नाव नंबर लिहून टाका.
चलेगा तो, लेकिन अभी आप इन्हीं को आप लोग ही बोलिए जो भी पेशेंट आएंगे.
अरे रुकिए ना, आप क्या पीछे पीछे कर रहे हो?
तो आप लोग जाना मत, अल्लाह के वास्ते आप लोग को आवाज़ साहब।
थोड़ा साइड दीजिए।
डॉक्टर साहब, कैसे हैं आप?
थोड़ा थोड़ा ये आपका, ये किसका है?
जो फीस वाले लोग हैं उनको आगे बिठाना है, जो चेक, उनको चेक देना है। जितना जितना अच्छा होगा, यहाँ कम लोग रहेंगे ना हमारे लोग, उतना अच्छा प्रोग्राम होगा, चलेगा। माइक बराबर नहीं चल रहा है।
आमदार जितेंद्र आव्हाड के बर्थडे के नेतृत्व में आप लोगों ने यहाँ पर कैंप लगाया है। आपने डेंटिस्ट के कैंप में अपना खुद का चेकअप कराया, किस तरीके से आप लोगों को यहाँ पर सेटिस्फाई?
मैं डॉक्टर जिशान, डॉक्टर नेहा और डॉक्टर शारमिन डिंगा, जिन्होंने इस प्रोग्राम को आज के हमारे नेता डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहब के जन्मदिन के मौके पर आज जो डेंटल क्लिनिक का पूरा इंतज़ाम करके दिया, हम लोगों को सुविधाएं दी, डॉक्टर्स की पूरी टीम यहाँ मौजूद है और वो सुबह 9 बजे से अपने काम पे लगी हुई है। मेरे ख्याल से अब तक शायद 100 कुछ लोगों ने इसका लाभ उठाया है। मैं आपके माध्यम से कहना चाहता हूँ शहरवासियों से अपने कि ये आयुक्त साहब की तरफ से, यानी थाने म्युनिसिपल की तरफ से ये पूरी टीम काम कर रही है। मैं इन पूरी टीम का शुक्रिया अदा करता हूँ और कहना चाहता हूँ, आज मैंने भी चेक कराया, मुझे दांत में थोड़ा सा दर्द लग रहा था तो मैंने कहा मैं चेक कराऊँ, डॉक्टर साहब ने चेक किया है, कुछ डॉक्टर साहब ने सजेशन दिया है, मैं ज़रूर करूँगा उसको। और जो लोग यहाँ पे हैं ये सब लाभ उठाएं, क्योंकि डॉक्टर के यहाँ जब जाते हैं ना हम लोग क्लिनिक के पास, तो वहाँ 500 लगता है, 1000 भी लगता है, टाइम भी लगता है। तो आज ये जो लोग हैं जिनको उसकी फैसिलिटीज़ में दिक्कत होती है वहाँ जाने में, पैसा खर्च करने में, तो आज ये फ्री ऑफ चार्ज कैंप है, कोई चार्ज नहीं है इसका। इसके लिए मैं थाने के आयुक्त साहब का, डॉक्टर प्रसाद पाटिल साहब का, डॉक्टर जिशान साहब का, सारमिन निंगा मैडम का, प्रसाद पाटिल साहब और डॉक्टर साहब का, अखिल राणे साहब का मैं शुक्रिया अदा करता हूँ, मैडम का भी शुक्रिया अदा करता हूँ कि आप लोग इस तरीके से आज शाम आपका टाइमिंग शायद 5 बजे तक का है, लेकिन अगर पेशेंट आएंगे तो मैं समझता हूँ ये टीम शाम नहीं लेट नाइट भी काम करेगी। Thank you.